अजितदादा पवारांचे जे दौरे चालू आहेत त्यामुळे साहजिकच आमच्या मतदारसंघातले जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा खूप आग्रह आहे. साहजिक लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आमची जी चर्चा झाली होती, अजितदादा पवार, मी आणि devendrafadnavis यांच्याबरोबर आमची चर्चा झाली होती की कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही अजितदादा पवारांचं काम केलं. त्यावेळेसच आम्ही अपेक्षा व्यक्त केली होती की हा मतदारसंघ त्यांनी भारतीय जनता पक्षाला सोडला. बाकीच्या गोष्टी काय बाहेर सांगणं योग्य नाही, कारण बंद आड चर्चेच्या संदर्भातला काही प्रोटोकॉल असतो तो सांगायचा नसतो.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आला आहे. विधानसभेच्या आधी अनेकजण शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करत तुतारी हाती घेत आहे. अशातच आज पुण्यामध्ये मोठ्या घडामोडी पाहायला मिळाल्या असून भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली. एकीकडे हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याचे बोलले जात असतानाच या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. या भेटीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. हर्षवर्धन पाटील भाजप सोडून शरद पवार यांच्या पक्षात सामील होण्याच्या चर्चा असल्याने या दोन्ही नेत्यांमधील बैठक महत्त्वाची मानली जात आहे. दुसरीकडे नगरचे भाजपचे नेते आणि विधानसभेला तुतारी हाती घेण्यास इच्छुक असलेले विवेक कोल्हे यांनीही शरद पवार यांची भेट घेतली. बैठक संपल्यानंतर शरद पवार यांनी विवेक कोल्हेंना गाडी बसण्याची सूचना देत एकत्रित प्रवासही केला. पुण्यामध्ये घडलेल्या या राजकीय घडामोडीने आणि शरद पवारांच्या राजकीय खेळीने महायुतीचे टेन्शन मात्र चांगलेच वाढण्याची शक्यता आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.